नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये रस्ता एक रस्त्याचं जाळं आरोग्याची व्यवस्था लाईट जी लाईट रात्री बाराला येते आणि सहाला ला जाते आणि दिवसा लाईट नाही नाही रात्री बाराला येते आणि सहापर्यंत जाते आणि दिवसा लाईट जाते तर त्या अनुषंगाने मी फिरते वेळेस सगळ्यात मोठी अडचण ती आहे कारण दिवसा आपल्याला शेतीला शेतकऱ्याला शेतीला पाणी द्यायचं असेल तर फार मोठी अडचण निर्माण होत आहे लाईटमुळे आणि रात्री ज्याला शेत शेतामध्ये जायचं असेल शे, पाणी देण्यासाठी तर जीवितारच धोका आहे कारण एखादी का वायर बी वायर उघडा पडू शकते सापाचा धोका राहतो इंचूचा धोका राहतो काही अजून कोणते म्हणजे धोक्याचे कारण आहे अशा प्रकारचं असल्यामुळे त्या लाईटची व्यवस्था आणि रस्त्याचं जाळं तुम्ही फिरा नांदेड दक्षिणमध्ये रस्त्याचं जाळच निर्माण केलं नाही ते रस्त्याचं जाळं निर्माण करावं लागणार आणि ते बी मजबूत सालोसाल टिकणारे रस्ते आताचे सारखे नाही एका महिन्यामध्ये रस्ते उकरून चालत आता तर ते सालोसाल टिकणारे पाहिजे आरोग्याची व्यवस्था पाहिजे आरोग्याची व्यवस्था आपल्या भागा दक्षिणमध्ये कोणत्याच परिस्थितीमध्ये काहीच नाही आरोग्यासाठी जनतेच्या मी जनतेच्या आरोग्याची व्यवस्था करणार आहे पाण्याची व्यवस्था लाईटची व्यवस्था आणि सर्व ज्या ज्या गावामध्ये ज्या ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये शहरी भागामध्ये आपल्याला ब्रिजची आवश्यकता आहे जे मोंड्यापासून ते वर्कशॉप करणारपर्यंत एक मोठा ब्रिज झाला पाहिजे जेणेकरून रस्ता वाहतुकीची कोंडी होणार आज आपल्याला जे वाहतुकीच्या कोंडीला समोर जावं लागते ते ब्रिज केल्याच्या नंतर ते वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि आपल्याला म्हणजे जाता येईल आरामसे जाता येईल कुठेही सिग्नल लागणार नाही काही होणार नाही अशा अडचणी निर्माण येणार आहेत आपल्या भागामध्ये हिंगोली गेटकडे एक ब्रिज करावा लागणार आहे त्या सर्व या कामासाठी आणि आरोग्याची व्यवस्था या सर्व कामासाठी मी या जनतेनी मला जर आमदार केलं तर मी शंभर टक्के पाठपुरा करून हे सर्व कामे मार्गी लावणार आहे आणि आपल्या नांदेड दक्षिणचा जे आज विकास खुललेला आहे या आमदारामुळे ते विकास मी मागील पंधरा वर्षात जे झालं नाही ते पाच वर्षात विकास करून दाखवेल एवढं मी जनतेला आवाहन करतो फक्त एक मतदान आपलं एकोणीस नंबरला संजय शिवाजीराव घोगरे अंगठी निशानी आहे त्याच्यासमोर करायचे भरघोस मताने मला निवडून द्या मी पाच वर्ष आपला सेवक म्हणून आपल्यामध्ये राहून आपलं काम करणार आहे सांगतो सर आपण सांगितलं आता की पंधरा वर्षात विकास झाला नाही या मतदारसंघाच्या स्थापनेपासून पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून शासकीय रुग्णालय इथे स्थापन झालं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं त्याचबरोबर रोजगाराची एक समस्या या ठिकाणी आहे तर रोजगारासाठी काय आपल्या योजना नक्कीच मी आपल्या भागामध्ये कारखानदारीचे काही प्रकल्प आले पाहिजे त्यासाठी सुद्धा झटणार आहे त्यासाठी जे करावं लागते जिथं पाठपुरावा ज्या आपल्याला जिथं जावं लागेल तिथं जाऊन ते, ते, जा, ते आपल्या भागामध्ये रोजगार निर्मितीसाठी कोणते तरी उद्योगधंदे आणले पाहिजे आणि ते आणण्याचा प्रयत्न करा तुम्ही सांगितलात की इथंच दवाखाना आहे दक्षिण परंतु तुम्हालाच माहिती आहे की दवाखान्यामध्ये काय बाजार चालतो कशा प्रकारचा दवाखान्याचं चालू आहे का त्यामुळे दवाखान्यामध्ये कोणतीही सुविधा नाही आजच्या घडीला तुम्ही जा आणि तिथल्या सुविधेचा बघा सुविधाच नाही परंतु मी आमदार झाल्याच्या नंतर आपले जे दवाखाना आहे दवाखान्यामध्ये एवढी सुविधा उपलब्ध करून देईल की जाणारा आपला ग्रामीण भागातला पेशंट गेल्याच्या नंतर ताबडतोब त्याच्यावर इलाज झाला पाहिजे आणि त्याचे उपचार करून तो चांगला दुरुस्त होऊन घरी गेला पाहिजे याच्यावर मी लक्ष देणार आहे मला आव्हान कोणाही पक्षाचं वाटत नाही का कारण जनता ही माझ्या सोबत आहे मला मायबाप जनतेचा आशीर्वाद आहे आणि मित्रांचे सोबत आहेत आणि मी जे लढालो अपक्ष म्हणून ते मायबाप जनतेच्या आशीर्वादावर आणि मित्राच्या सोबत मूत्राच्या ताकदीवर लढतात आणि मला तुम्हाला माहित आहे तुम्ही आता बघत आहात की मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्या भागामध्ये आणि मी नक्कीच सांगतो तुम्हाला या सर्वांच्या आशीर्वादावर आणि सहकार्याच्या सोबती वर, सोबत सोबतीवर या सर्व ताकदीवर नांदेड दक्षिणचा इतिहास घडणार आहे पहिल्यांदा एखादा आमदार नांदेड दक्षिणमधून अपक्ष निवडून येणार आहे तो पण माय जनतेच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादावर संजय शिवाजीराव घोगरे अंगठी हे निशानी पहिल्यांदा आमदार घडेल आणि इतिहास बदलेल काही दिवस आपण भाजप पक्षामध्ये सुद्धा काम केलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये भाजप कार्यकर्ते तुम्हाला सपोर्ट करून असा कोणताही प्रकार नाही भाजपचे कार्यकर्ते सपोर्ट करत नाहीत आणि मी त्यांना सपोर्ट मागत नाही मी पहिलेच सांगितलं दोन महिना झालं मी फिरत आहे आणि मी भाजपचा कार्यकर्ता मी आज जवळपास माझं जिल्हाध्यक्षपद जाऊन दीड वर्ष झालं मी भाजपचा कार्यकर्ता सुद्धा नाही पदाधिकारी सुद्धा नाही त्यामुळे भाजपचा विषयच नाही भाजपचा कोणी मला मदत करत नाही परंतु मी जनतेच्या ताकदीवर आशीर्वादावर मी नक्कीच नांदेड दक्षेचा आमदार होणार आहे कोण्याही पक्षाची मला सपोर्ट केला केला तरी न, न नाही केला तरी मी आमदार होणार म्हणजे जनतेचं एकच म्हणणं आहे की शेतकरी पुत्र आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे आपल्या मध्ये सोबत राहणार आहे बसणार आहे उठणार आहे त्यामुळे आपल्याला यावेळेस या शेतकऱ्याच्या मुलालाच निवडून देऊन विधान भवनामध्ये पाठवून आपल्या शेतीचा असेल आपल्या ग्रामीण भागाचा असेल शहरी भागाचा असेल विकास करण्यासाठी हाच उमेदवार सक्षम आहे म्हणून सामान्य जनता माझ्या सोबत आहे मला आशीर्वाद वर्षानुवर्ष सुडको हडको परिसरामध्ये जे राजकारण चालते ते म्हणजे सुडको हडकोचे घरं ते त्यांच्या नावावर कधी होती तर याच्यामध्ये आपली भूमिका काय मी आमदार झाल्याच्या नंतर ताबडतोब होतील या आमदारांना जसं पेपरला देऊन जनतेला गुमराह केलं जनतेला चुकीचा मॅसेज दिला की मी काम झालं म्हणून सत्कार स्वीकारले परंतु मी सत्कार स्वीकारणार नाही मी आधी काम करेन त्याच्यानंतर सत्कार स्वीकार